जगद्गुरू संत श्री नरेंद्रचार्य महाराजांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार द्या, आमदार डॉक्टर तुषार राठोड यांची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात प्रजाशाहीचा आवाज. बातमी आहे मुखेड तालुक्यातून. नानीज पीठाचे पीठाधिपती जगद्गुरू श्री संत नरेंद्रचार्य महाराज यांना महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च असणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्याची मागणी मुखेड कंधारचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी केली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून दिलेल्या निवेदनात मुखेडचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी नमूद केले की नानीज पीठाचे पीठाधिपती जगद्गुरू श्री संत नरेंद्रचार्य महाराज हे गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रासह देशातील इतर राज्यांमध्ये आध्यात्मिक आणि सामाजिक कार्य अविरत करीत आहेत. त्यांच्या आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक, पर्यावरण आणि वैज्ञानिक आदी क्षेत्रातील त्यांचे अनमोल योगदान आहे. श्री संत नरेंद्रचार्य महाराज यांच्या कार्याचे आहे त्यांच्या आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, वैज्ञानिक, पर्यावरण अशा विविध क्षेत्रातील साधनेसाठी त्यांना महाराष्ट्र शासनाचा सर्वोच्च असा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात यावे, अशी मागणी डॉक्टर तुषार राठोड यांनी केली आहे. या मागणीचे तेलंगणा पीठ प्रमुख काकासाहेब नकाते, नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्ष तथा पीठ देणगी प्रमुख श्याम नागालगावे, जिल्हा धर्मक्षेत्र प्रमुख महेश इंगळे, तालुका अध्यक्ष मारोती इबितवार, तालुका सचिव माधव मोरे मारकवाड, कंदमवाड, तालुका कमिटी जिल्हा कम अमोल वाघमारे, प्रजाशाहीचा आवाज, प्रतिनिधी, मुक्रमाबाद, मुखेड.